नमस्कार मंडळी मंडळी आज दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी उसाटणे मैदानात बिनजोड शर्यत पार पडले. म्हणजेच आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून त्याची संपूर्ण बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, तो म्हणजे मथुर एक हजार एक. मथुर एक हजार एक सोबत पळाला रणजित सर निंबाळकर यांचा सध्या ओपन मैदानामध्ये धुमाकूळ घालतो तो म्हणजे आदत किंग सुंदर. मंडळी, मथुर एक हजार एक आणि आदत किंग सुंदर यांचे विरुद्ध पळाले राणा आणि शंकर. नक्की आजच्या उसाटण्या अड्ड्यामध्ये बिनजोडमध्ये जबरदस्त लढत झाली आणि याच बिनजोडमध्ये कोणी मारली बाजी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, आजच्या उसाटण्या मैदानामध्ये मथुर एक हजार एक आणि निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर पळाला आणि त्यांच्या विरुद्ध पळाला राणा आणि शंकर. ह्या लढतीमध्ये जबरदस्त लढत झाली आणि अटीतटीची लढत झाली. ह्या लढतीमध्ये बाजी मारली आपल्या बिनजोडच्या बेताज बादशाह म्हणून त्याची ओळख आहे मथुर एक हजार एकनी आणि रणजित सर निंबाळकर यांच्या आदत किंग सुंदरने. खरं तर आदत किंग सुंदर हा चालू सीनमध्ये बरेचसे मैदानं मारतो आणि मथुर हा बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून त्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे. मंडळी, आजची बिनजोड विजय मिळवली मथुरने आणि सुंदरने, यांचं खूप खूप अभिनंदन. येणाऱ्या वाट मैदानासाठी मथुरला आणि सुंदरला खूप खूप शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका बरं का.